नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. जर काही वाटलंच तर जागोजागी असे बाण केलेले आहेत जे आपल्याला वाट दाखवतील. तर ते बाण तुम्हाला जर वाटलं आपण रस्ता कन्फर्म नाही आहे, रस्ता आपण भरकटलोय, तर हे बाण शोधू शकता. मित्रांनो, मे Trek करायचा एक फायदा मे एंडला स्टार्टिंगला आपल्याला असा रानमेवा खूप खायला भेटतो. आम्हाला इथे करवंदाचं झाड लागलंय, त्याला खूप पिकलेली करवंद आहेत, आता आम्ही ती खातोय. चौकोनी बुरुज हे पोर्तुगीज बांधकाम शैलीचं वैशिष्ट्य आहे. पोर्तुगीज जे बुरुज बांधायचे ते चौकोनी बांधायचे. मराठे जे बुरुज बांधायचे, मराठ्यांच्या बुरुजाचं बांधकाम हे गोल असतं. मराठे 1818 मध्ये कॅप्टन डिकिन्सनने मराठ्यांकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि महाराष्ट्रातील बाकीच्या किल्ल्यांप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते Boisar जवळच्या आसावा या किल्ल्यावर. आता आपण आहोत बारीपाडा या त्याच्या बेस विलेजवर. मागे तुम्ही बोर्ड बघू शकता, आसावा किल्ल्याकडे जाणारा बोर्ड लावला आहे. तर ह्याचं जवळचं जर तुम्हाला, मी आता इथे आलो आहे माझ्या प्रायव्हेट गाडीने, माझ्या स्वतःच्या गाडीने. तुम्हाला जर सार्वजनिक वाहनाने यायचं असेल तर इथे येण्यासाठी Boisar शेअर रिक्षा भेटतात. इथे तुम्ही याची खूण बघू शकता की इथे ही जी दिसते ही विराज फॅक्टरी, विराज फॅक्टरीच्या इथूनच विराज फॅक्टरीच्या गेटच्या थोडंसं पुढूनच बारीपाडासाठी येण्याचा वाटा आहे. तिथून पुढून जर 1 किलोमीटर आतमध्ये इथे आलो की किल्ल्यावर जाण्याचा असा बोर्ड दिसतो, बाबा रायगड परिवाराने लावला आहे आणि इथे समोरच किल्ला आहे. तर चला जाऊया आज आसावा किल्ल्याची सफर करायला. मित्रांनो, आपण जिथून चालू केलं तिथून एक 5 मिनटं चालत आल्यावर पुढे इथे ही मोरी लागते. या मोरीच्या इथून आपल्याला डावीकडे जायला लागतं किल्ल्यावर जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही मोरी. का आसावाकडे जायला हाच रस्ता आहे ना? कुठला? वरतून जाऊ का? हां हां, ठीक आहे, ठीक, चालेल चालेल, चला. मित्रांनो, आता आम्ही चढून एक 5 मिनटं झालो आहे. तसा रस्ता पूर्ण मळलेली वाट आहे, चुकण्याची शक्यता नाही आहे. तरीसुद्धा जर काही वाटलंच तर जागोजागी असे बाण केलेले आहेत जे आपल्याला वाट दाखवतील. तर ते बाण तुम्हाला जर वाटलं आपण रस्ता कन्फर्म नाही आहे, रस्ता आपण भरकटलो आहे, तर हे बाण शोधू शकता. ह्या बाणाच्या बाण फॉलो करून तुम्ही आसावा किल्ल्यावर पोहोचू शकता. बघा, इथे पण दगडावर बाण आहे. आपण यांनाच फॉलो करून किल्ल्यापर्यंत जाऊ शकतो.
एक 5च मिनटं वरती चढून आलो होते. समोर एक ओपन जागेवरनं मस्त डहाणूचा समुद्र दिसतो. आता पावसाळ्याचे सुरुवातीचे दिवस आहेत, मे अँड जून स्टार्टिंग. ढग आलेले आपण बघू शकतो. पायथ्यापासून चालू करून आता जवळपास आम्हाला 1 तास झाला आहे. Trek मध्ये आम्ही थोडंसं ऊन आहे खूप, त्याच्यामुळे आराम करत करत येत होतो. आता ही एकदम खडी चढाई चालू झाली आहे, बघू शकता शेवटचा टप्पा. तसा किल्ल्याचं अंतर जास्त नाही, पण आम्हाला ऊन खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही आराम करत करत चाललोय. आता ही खडी चढाई चालू झाली आहे आसावा किल्ल्याची. मित्रांनो, मे महिन्यात Trek करायचा एक फायदा, मे एंडला जून स्टार्टिंगला आपल्याला असा रानमेवा खूप खायला भेटतो. आम्हाला इथे करवंदाचं झाड लागलंय, त्याला खूप पिकलेली करवंद आहेत. आता आम्ही ती खातोय. गोड आहेत मस्तपैकी करवंद. उन्हाचा त्रास होतोय, पण असा रानमेवा खायला भेटला तर भारीच. मित्रांनो, आपण चढून जवळपास 1 ते 1.5 तास झालाय आणि आपण आता आसावा किल्ल्यावर ऑलमोस्ट पोचलो आहे, त्याच्या माचीवर पोचलो आहे. हे पण बघू शकतो, हे समोर आपल्याला तटबंदी दिसते आसावा किल्ल्याची आणि तिथूनच आता आपण बाले किल्ल्यावर जाणार आहोत. माचीवर तशी काही जास्त अवशेष तर दिसत नाहीयेत. आपण बोरीपाडा गावातनं चालू केलेलं आहे. जवळपास 1.5 तास झालाय. उन्हाच्या त्रासामुळे आम्ही थोडंसं आराम करत करत आलो, आरामात केला Trek, त्यामुळे जास्त वेळ लागला आहे आम्हाला, पण 1 ते 1.5 तासात हो व्हायला पाहिजे. आता आपण तटबंदी तुम्ही बघू शकता, आपण वरती चालू आहे शेवटचा टप्पा खडा चढायचा तुम्ही बघू शकता. समोर दिसतोय तो आपला परम पवित्र भगवा ध्वज. शेवटचा टप्पा चढून गेलो का तुटलेल्याच तटबंदीतनं आपल्या गडामध्ये प्रवेश होतो.
तर म्हणजे जसं मी बोललो की तुटलेल्या तटबंदीतच आपला गड प्रवेश होतो. ती तटबंदी, तर इथे संवर्धनाचं काम चालू आहे. बारागडनी इथून माती साईडला केली आहे संवर्धन करणाऱ्या मुलांनी. तर ह्या तुटलेल्या तटबंदीतूनच आपला गड प्रवेश होतोय. गडावर आल्या आल्याच आपल्याला हा गडाचा माहिती फलक बा रायगड परिवाराने लावलेला दिसून येतो. बोर्डच्या डावीकडे जर आपण आलो तर आपल्याला चौकोनी बुरुज लागतो, त्यावरच भगवा ध्वज लावलेला आहे. तर चौकोनी बुरुज हा पोर्तुगीजकालीन बांधकामाचा, पोर्तुगीज जी बांधकाम करायचे ते ह्याच्यामध्ये चौकोनी बुरुज असायचे. चौकोनी बुरुज म्हणजे हा पोर्तुगीजांनी केलेलं बांधकाम आहे असं आपण म्हणू शकतो. जसं मी खाली सांगितलं की हा तो चौकोनी बुरुज आहे, पण आता बुरुजावर उभे आहोत. चौकोनी बुरुज हे पोर्तुगीज बांधकाम शैलीचं वैशिष्ट्य आहे. पोर्तुगीज जे बुरुज बांधायचे ते चौकोनी बांधायचे. मराठे जे बुरुज बांधायचे, मराठ्यांच्या बुरुजांचं बांधकाम हे गोल असतं. मराठ्यांचे बुरुज, मराठ्यांचे किल्ल्यांचे बुरुज जे असतात ते गोल असतात. हा एक मुख्य फरक आहे पोर्तुगीज बांधकाम आणि मराठा बांधकामामध्ये, की मराठ्यांचा जो बुरुज असतो तो चौकोनी असतो. किंवा आपण जर केळवे माहीमला गेलो तर तिथले किल्ल्यांचे केळवेचा पानकोट जो आहे तिथे स्टार आकाराचे बुरुज आहेत, स्टारच्या त्यांनी तटबंदी केलेली आहे, ते पोर्तुगीजचं बांधकाम आहे. आणि मराठ्यांचे जे बुरुज असतात ते गोल असतात सहसा. आपण आता मगाशी तो जो बोर्ड होता त्याच्या डाव्या साईडला गेलो होतो, तिथे आपण चौकोनी बुरुज बघितला आणि आपण तो आता बोर्डच्या उजव्या साईडला आलो आहे. तर इथेही काही वास्तूचे अवशेष आहेत. इथे तटबंदी बनवलेली आहे, पण ते फक्त दगडावर दगड ठेवून तटबंदी बनवलेली आहे. आणि अजून काही घराचे चौथरे वगैरे दिसत आहेत, हे तुम्ही बघू शकता. इथे तटबंदी, घराचे चौथऱ्याचे अवशेष आहेत. तो तिथे समोर वरती बालेकिल्ला, इथे ही तटबंदी सगळी बोर्डाच्या उजव्या साईडचा भाग आहे, ही माची आहे. आता आपण बालेकिल्ल्यावर जाऊ. तिकडे वरती टोप आहे आणि वाड्याचे अवशेष आहेत ते बघायला. आता आपण गडाच्या बालेकिल्ल्यावर प्रवेश करतोय. बालेकिल्ल्याची तटबंदी, बालेकिल्ल्याची तर वाड्याचे अवशेष, तटबंदी. हे बालेकिल्ल्यावरचे वाड्याचे अवशेष आहेत. इथे बारायगड परिवाराचं संवर्धनाचं काम चालू असतं. त्यांनी आता इथे झाडंही लावलेली आहेत. तिथे खाली दूरवर एक ताटका दिसते, ते आपण जाऊन बघूया.
हे इथे संवर्धनामध्ये मिळालेल्या तोफा असं जतन करून ठेवलेल्या आहेत. तोफगाड्या सकट तोफगाड्या आणून त्यांना लावलेल्या आहेत. ह्या तोफा बारागड परिवाराला टाकीची साफसफाई करताना मिळाल्या होता असं सांगितलं जातं. त्या गडावरच्याच तोफा या टाक्यामध्ये पडल्या होत्या, त्या पूर्ण जतन करून आता या त्या तोफगाड्यावर बसवण्यात आल्या आहेत. इथे एक छोटी तोफ पण आहे. ही छोटी तोफ आणि ही मोठी तोफ, दोन तोफा आहेत. आता गडाच्या इतिहासाबद्दल आपण थोडंफार बोलूया. इतिहासामध्ये हा किल्ला विसावगड, विसामा आणि आसवगड या नावाने ओळखला जातो. हा किल्ला तसा बराच काळ पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली असल्यामुळे पोर्तुगीज बांधकाम शैलीचा आपण जसं बघितलं खाली चौकोनी बुरुज, पोर्तुगीज बांधकाम शैलीचा इथे खूप प्रभाव दिसतो. आता इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर प्राचीन काळी आपलं शूर्पारक म्हणजेच नालासोपारा, डहाणू, तारापूर, ठाणे ही बंदरं खूप वापरली जायची व्यापारासाठी. तिथून जो त्या बंदरात जो उतरणारा माल होता तो घोड्यांवर किंवा बैलगाडीतनं घाटावर नेला जात असायचा. तर त्या घाटवाटांच्या सुरक्षिततेसाठी खूप किल्ले बांधले गेले. तर त्यापैकीच हा आसावा गडा किल्ला त्या घाटांच्या सुरक्षिततेसाठीच बांधला गेला. असं मानलं जातं की आसावा हा किल्ला महाकाविताच्या बिंबराजाने तारापूर आणि डहाणू यांना जोडणाऱ्या घाटवाटाच्या संरक्षणासाठी बांधला. नंतर हा किल्ला गुर्जरच्या सुलतानाकडे गेला आणि त्यांच्याकडून पोर्तुगीजांनी जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ला पोर्तुगीजांकडेच राहिला. 1683मध्ये संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत मराठ्यांनी काही काळ हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता, परंतु त्याचा ताबा मराठ्यांना जास्त काळ ठेवता आला नाही. ताबडतोबच पोर्तुगीजांनी परत हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. 1627च्या वसई मोहिमेत चिमाजी अप्पांनी हा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला आणि या भागातनं पूर्णपणे पोर्तुगीजांचं उच्चाटन करून टाकलं. 1818मध्ये कॅप्टन डिकिन्सन्सने मराठ्यांकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि महाराष्ट्रातील बाकीच्या किल्ल्यांप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तोफेच्या इथून आपण आता गड फेरी करायला सुरुवात करतोय. तर सुरुवातीला इथे आल्यावर आपण इथे काही पाण्याच्या टाक्या बघू शकतो, ते आपण पहिले बघूया. पण डाव्या साईडने गडफेरी करायला सुरुवात केली आहे. इथे बारायगड परिवाराने केलेलं संवर्धनाचं कामही दिसतं. त्यांनी झाडं लावली तिथे, तुळशीचं झाड आहे, इथे मोठं पाण्याचं टाकं आहे.
सुकलंय आता ते उन्हाळा असल्यामुळे. पुढेही एक पाण्याचं टाका आहे. ची रचना विशिष्ट अशी केलेली आहे, म्हणजे ची रचना अशी केली की वरतून जे पाणी वाहून येईल ते पहिले या छोट्या टाकीत जमा होईल. छोट्या टाकीत जमा झाल्यावर त्यातला जो गाळ आहे, कचरा आहे, तो सगळा या छोट्या टाकीत होईल आणि तिथून मग जे स्वच्छ पाणी आहे ते पुढे वाहत येऊन या मोठ्या टाकीत जमा होईल, अशी याची सुव्यवस्था केलेली आहे. तसंच पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून त्या काळी हे टाक्याला असे खड्डे केलेले आहेत, म्हणजे ह्याच्यावर लाकडं लावून वरती पाण्यावर छप्पर केलं जायचं. पाणी किती जपलं जायचं ह्याची आपल्याला ह्याच्यावरनं कल्पना येते. हे बांधीव टाकं बघू शकतो आपण, गडावरनं उतारावरनं येणारं पाणीच अडवलेलं आहे. या साईडला डोंगर आहे आणि बाकी तीन साईडला तटबंदी बांधून हे पाणी अडवलं आहे. इथे गडावरून पाणी वाहून न जाता ते अडवून वापरण्यासाठी ते बघू शकतो आपण. टाक्यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. आता इथे तुटल्यामुळे त्यात पाणी राहत नाही, पण जेव्हा वापरत असेल तेव्हा इथे खूप पाणी असेल, वर्षभर पुरेल एवढं पाणी तरी इथे साठत असेल. गडाच्या दक्षिण टोकाला इथे अजून एक पाण्याचं टाका आहे महादरवाजाच्या वरतीच. हा इथे आणि हा खाली महादरवाजा आहे. आपण आता महादरवाजाकडे चाललोय, महादरवाजा बघूया. गड तसा छोटासाच आहे, जास्त अवशेष नाहीत, एक अर्धा पाऊण तासात फिरून होतो. हा इथे महादरवाजाकडे आपण जातोय आता. हा गडाचा महादरवाजा उद्ध्वस्त झाला आता, तिथं अवशेष रूपात राहिला, बाकी दरवाजा आता काही राहिलेला नाहीये. संवर्धन कार्यात मिळालेले दगड असे इथे ठेवलेले आहेत. बघू शकतो आपण ही माती वगैरे काढलेली इथे.
या इथे गडाची पूर्ण तटबंदी आपण बघू शकतो. हा गडाचा महादरवाजा, गडाचा मुख्य मार्ग हा मामाचं गाव ना, मामाचं गाव, हे गाव आहे ते गडाचं मुख्य आहे.
हा, मामाचं.
आपण आता आलो ते पाठच्या साईडने तटबंदीतून प्रवेश केला. आता आपण महादरवाजातून खाली उतरून एक हनुमानाची मूर्ती आहे तिथे, तिथपर्यंत जाणार आहोत आणि मग तिथे आपली गडफेरी पूर्ण होते. हा, महादरवाजातून थोडंसं पुढे आलं तिथे एक आपल्याला खोदीव टाकं दिसतं, पूर्णपणे दगडात खोदलेलं आहे. इथे हे महादरवाजातून डावीकडे आहे खाली बघताना. तिकडे पुढेही एक टाका आहे, पण जाण्याची वाट थोडीशी अवघड आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जात नाही. टाका एका दगड पडलाय काही कळत नाहीये, पण हे एक खोदीव टाकं दिसतं. आता आपण तिकडे हनुमानाची जी मूर्ती आहे उजव्या साईडला तिथे जाऊया. महादरवाजा एक थोडा वेळ 5 मिनिटं उतरून आल्यावर इथे आपल्याला एका भग्न मूर्तीचे अवशेष दिसतात. एक कदाचित हनुमानाची मूर्ती आहे, हो हनुमानाचीच मूर्ती आहे, जवळपास 4 ते 5 फूट उंचीची असावी, पण आता ती पूर्णपणे भग्न आहे, खाली पडलेली आहे. त्याच्या पुढे आता खालती मामाच्या गावा साईडला गुहा आहेत, पण त्या खूप खालती आहेत, पण आता तिकडे जाणार नाही आहोत. इथे काही दुसरे अवशेष आहेत, टाक्यांचेच आहेत. अशा प्रकारे आपली आता आपण गडावर असलेले जवळपास सगळेच्या सगळे अवशेष आपण आता पाहिलेले आहेत आणि आता इथेच आपली आसावा गडाची गडफेरी संपूर्ण होते. भेटूया आपण आता पुढच्या एखाद्या गडावर पावसाळ्यात. Thank you.